मलाही मंत्री व्हायचंय. भविष्यात काँग्रेससोबत राहीन असं नाही. विशाल पाटलांच्या या विधानानं जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली येथील एका महाविद्यालयातील कार्यक्रमामध्ये सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी आपल्याला पण मंत्रिपद मिळावं, भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन असं थेट वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिवाय ते कोणत्या पक्षात जाणार याचीही चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. सांगलीतील एका महाविद्यालयात गुरुवारी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात खासदार विशाल पाटील बोलत होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेही उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले, योगायोग आहे, मी पण पहिल्यांदा अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो आहे. जयकुमार गोरेही अपक्ष म्हणूनच आमदार झाले. पुढं ते मंत्रीही झाले. ते अपक्ष न राहता ते भाजपमध्ये गेले आणि मंत्री झाले, असे सूचक वक्तव्यही खासदार पाटील यांनी यावेळी केलं. भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. शिवाय जसे जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळालं तसं मला देखील पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आम्ही पण पुढे जावं असं आपल्याला वाटत असावं असंही विशाल पाटील म्हणाले. खासदार विशाल पाटील मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झाले. शिवाय काँग्रेसबरोबर नाही तर अन्य पक्षात जाईन या वक्तव्यानंही काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. पाटील भाजपच्या वाटेवर आहेत का याची चर्चा या निमित्तानं सांगलीत सुरू झाली आहे. भाजप नेते तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याचा प्रस्ताव दिला होता. आमच्याकडे या विकास कामासाठी निधी आणि पद मिळेल असंही त्यांनी म्हटलं होतं. पण यावर आपण योग्य वेळ आल्यावर उत्तर देऊ असं विशाल पाटील यांनी सांगत भाजप प्रवेशाच्या चर्चेतून अंग काढलं होतं. पण आता त्यांनी भाजप नेते गोरे यांना जसं मंत्रिपद मिळालं तसंच आपल्याला देखील मंत्री व्हावं असं वाटतं असं वक्तव्य केलं. हे वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याच्या प्रस्तावाला बळ देणारं आहे अशी चर्चा आता सध्या जिल्ह्यात रंगली आहे.